तालुक्यातील विसापूर येथे कार्यक्रमात भव्य पक्ष प्रवेश कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांचे नेतृत्व मनसेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची उपस्थिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांचे जिल्हा संपर्क अभियान सुरू असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीकरिता गावाखेड्यावर मनसेचे कार्यक्रम सुरू आहेत दरम्यान बल्लारपूर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या विसापूर या गावात मनसेच्या शाखा उद्घाटनाच्या कार्यक्रमासह इतर राजकीय पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मनसेत प्रवेशाचा कार्यक्रम मनसे कामगार सेनेचे से जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्या मार्गदर्शनाखाली विसापूर येथील मनसेचे जुने पदाधिकारी व आता मनसे जनहित कक्ष बल्लारपूर तालुका सचिव राजू लांडगे यांच्या नेतृत्वात दिनांक अठ्ठावीस जूनला आयोजित करण्यात आला होता विसापूर गावात शाखा फलकाचे उद्घाटन करण्यात आले तर छत्रपती शिवाजी महाराज चौकात पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी मंचावर मनसे कामगार सेनेचे से जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष महेश वासलवार जनहित कक्ष विभाग जिल्हाध्यक्ष रमेश काळबांदे सुनील गुढे रोजगार स्वयंरोजगार सेनेचे से जिल्हाध्यक्ष मनोज तांबेकर जनहित कक्षाचे चंद्रपूर शहर अध्यक्ष पियुष धुपे मणसे महिला सेनेच्या चंद्रपूर शहर अध्यक्षा वर्षा भोंबले अनुप यादव इत्यादींची उपस्थिती होती कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते